विद्यार्थी मित्रांनो, आता आपण के विषयाअंतर्गत प्रकरण सातवे पुढे सुरू ठेवणार आहोत. प्रकरणाचं नाव अर्थात सिंचन आहे. तर या पहिल्या इमेजमध्ये अनेक फोटो एकत्रित केलेले आहेत. तर आतापर्यंत आपण काही पाणी देण्याच्या पद्धती बघितल्या आहेत. त्यात विशेषतः भूपृष्ठावरील पारंपरिक पाणी देण्याच्या पद्धती ज्या आहेत त्यामध्ये मग सरीवरंबा पद्धत असेल, वाफे पद्धत असेल, या पद्धतीवर आता पुढच्या ज्या काही पद्धती आहेत किंवा मोकाट सिंचन पद्धत असेल, त्यानंतर भूपृष्ठावरल्या आणखीन काही दोन पद्धती राहिल्या त्या आपण बघणार आहोत. त्यातील पहिली पद्धती आळे पद्धत, त्यानंतर कंटूर सरी पद्धत, त्यानंतर वाफे पद्धत, भूअंतर्गत सिंचन पद्धत, ठिबक सिंचन, स्प्रिंकलर सिंचन, त्यानंतर मायक्रो स्प्रिंकलर, सूक्ष्म तुषार, अशा वेगवेगळ्या पद्धती आपण रेनगनपर्यंत पाहणार आहोत. थोडक्यात या ठिकाणी गोषवारा मांडलेला आहे चित्ररूपामध्ये. आपण एक एक पद्धती बघूयात, लक्षात आपल्या येईल. तर आता आळे पद्धत, तर ही जी काही पद्धत आहे ही विशेषतः फळझाडामध्ये वापरतात. याला आळे बांगडी असंही म्हटलं जातं. या पद्धतीमध्ये आता मगाशी तुम्हाला आकृती दाखवली ती पद्धत ती पुन्हा एकदा आकृती आपल्या समोर ठेवतो मी. तर या पद्धतीमध्ये चार बाय चार मीटर आकाराचे चौरस किंवा चित्रात दाखवल्याप्रमाणे असे गोल आळे करतात झाडाच्या भोवताली, आणि बुंद्याच्या भोवताली थोडी माती लावली जाते आणि त्यानंतर मग पाटाने आणून पाणी सोडलं जातं आणि पाणी हे दिलं जातं. झाडाच्या भोवताली विशेषतः खोडाच्या बाजूनी माती लावण्याचं कारण असं आहे की आळ्यामध्ये सोडलेल्या पाण्याचा स्पर्श त्या खोडाला होऊ नये, अन्यथा त्या ठिकाणी मग कीड लागण्याची शक्यता असते किंवा कुजण्याची शक्यता असते. काही वेळेस पालेभाज्या, कांदा, लसूण यासारख्या पिकांना पण ही पद्धत वापरतात. याचे काय फायदे आहेत? पिकांना समप्रमाणात पाणी पुरवठा करता येतो, आवश्यक तेवढ्या खोलीपर्यंत पाणी देता येतं आपल्याला.
याचे काही तोटे आहेत. काही जमीन पाण्याचे पाट करण्यामध्ये वाया जाते, पाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाही आणि हे जे काही आळे करावं लागतं त्यासाठी आपल्याला मजूर खर्च अधिक करावा लागतो. अशी ही पहिली पद्धत. तरी फळबागेमध्ये अजून याला वेगळा असा पर्याय नाही, ही पद्धत वापरतात. त्यानंतर भूपृष्ठावर सिंचनाच्या पारंपरिक पद्धतीतील शेवटची पद्धत असं म्हणेन मी. सॉरी, अजून एक आहे पुढं, कंटूर सरी पद्धत. तर ही पद्धत डोंगराळ भागामध्ये वापरतात. यासाठी कंटूर मार्करनी सम उंची बिंदू असणाऱ्या बिंदूंची निश्चिती करून उताराला आडव्या दिशेने मशागत करून आकृती दाखवल्याप्रमाणे सऱ्या तयार करतात आणि वरच्या बाजूला उंचावर असणाऱ्या भागामध्ये पाणी सोडून पाण्याची व्यवस्था केली जाते. आता जे काही फायदे आहेत, ही पद्धत सोपी आहे, कमी खर्चिक आहे, पाण्याचा चांगला वापर होतो. जास्त पावसाच्या भागात ह्या पद्धतीशिवाय वेगळा पर्याय नाही आहे, निचरा चांगला होतो. तोटे, हलक्या जमिनीत ही पद्धत वापरत नाही कारण पाणी लवकर झिरपून निघून जातं आणि कंट्रोल मार्कर करण्यासाठी कुशल कामगारांची गरज असते. आता पुढची पद्धत वाफा पद्धत. तर आपण यापूर्वी मागच्या व्हिडिओ जे बघितलेलं आहे सारा पद्धत, ह्या पद्धतीसारखीच ही पद्धत आहे. सध्या जे रब्बी पिकांची लागण आहे त्यामध्ये विशेषतः गव्हाची लागण ज्या ठिकाणी थोडी उताराची जमीन आहे त्यामध्ये दोन दोन मीटर म्हणजे सहा फूट रुंदीचे असे सारे तयार करतात आणि उताराला आडवे दहा ते पंधरा फुटावरती आडवे पाण्याचे पाट घालतात आणि अशा पद्धतीनं आयताकृती वाफे तयार होतात. पाण्याच्या पाटातून वरच्या बाजूला उतार करून पाणी सोडलं जातं, तो वाफा भरला की पुन्हा पुढच्या वाफ्याला पाणी दिलं जातं. अशा पद्धतीनं वाफे पद्धत ही भाजीपाला पिकांना, कांदा लसूण पिकांना आपल्याला वापरता येते. त्यानंतर आता हे झाले भूपृष्ठावर पाणी देण्याच्या पद्धती. यातला मूलभूत पुढचा भाग जो आहे आता आपण आळे पद्धत बघितली, कंटूर बघितली, वाफा पद्धती बघितली. तर भू अंतर्गत सिंचन पद्धत, भू अंतर्गत म्हणजे जमिनीच्या खालून, थोडक्यात ठिबक सिंचन जी पद्धत आहे तर ठिबक सिंचनाचे जे काही लॅटरल्स आहेत, पाईप आहेत, तर त्या पाईपा जमिनीतून घालायच्या एक दीड फुटावरती आणि तिथून पाण्याचा ओलसर रूपामध्ये पाणी पुरवठा करायचा. तर ही पद्धत आपल्या भागामध्ये खूप कमी आहे, तरीही आष्टा परिसरात काही शेतकऱ्यांनी ऊसासाठी केले असं माझ्या ऐकण्यामध्ये, बघण्यामध्ये काय मात्र नक्की नाही. मात्र विशेषतः ज्या ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष आहे, पाणी कमी आहे आणि वाळुकाश्म जमीन आहे, राजस्थान सारख्या भागामध्ये, गुजरात सारख्या भागामध्ये, त्या ठिकाणी चर काढून जमिनीमध्ये आपण कशी पाईपलाईन करतो त्या पद्धतीने लॅटरल पुरतात आणि मेन पाईपमधून पाणी ह्याला सोडलं जातं. ते ठिबकत जाऊन त्या ठिकाणी ओल तयार होते आणि मुळाच्या जवळ रूट झोन ज्याला म्हणतात तर त्याच्या जवळ हे पाणी ओलसर रूपामध्ये मिळतं. याचे काय फायदे आहेत तर पाण्याचं बाष्पीभवन जे होण्याचं प्रमाण असतं भूपृष्ठावर पाणी दिल्यानंतर ते अजिबात होत नाही. त्यानंतर पाणी साचून राहण्याचा प्रश्न फारसा येत नाही. अवजारांचा वापर आपल्याला सोयीस्करपणे करता येतो, लॅटरल काढून घ्यावे लागत नाहीत. तोटे मात्र असे आहेत की सुरुवातीला खर्च अधिक येतो आणि शोभिवंत बागेसाठी ही पद्धत जेवढी सोयीची आहे इतर पद्धतीतून त्याला मर्यादा पडतात. पीक पद्धतीसाठी ठीक आहे, हे जी बहुवर्षाळी पिकं आहेत त्यांच्यासाठी आपल्याला निश्चित आपण वापर करू शकतो आणि ठराविक ठिकाणीच आपल्याला प्रत्येक वेळा त्या त्याच्या भागामध्येच रोपण आपल्याला करावं लागतं. म्हणजे सरीचा वरांबा, वरांबाची सरी असं करून आपण इतरमध्ये पट्टेबद्दल तसंही आपण या ठिकाणी करू शकत नाही. त्यानंतर आता पुढची पद्धत आहे ड्रीप सिस्टम, सर्वांना माहितीची आहे, अलीकडे याचा खूप प्रचार झाला आहे. मोर क्रॉप पर ड्रॉप हे जे काही धोरण आहे शासनाचं त्यानुसार दाखवले ती इमेज अशी आहे, ड्रीप सिस्टम सगळ्यांच्या बघण्यामध्ये आहे. तर याच्यामध्ये फायदे तोटे आपण बघून घेऊ. तर अशी ही ठिबक सिंचन पद्धती आहे. याच्यामध्ये पाणी हे उचललं आहे पंपानी, हे फिल्टर हाऊसमधून, त्यानंतर व्हेंचुरी टँकमधून पुढं पाणी सबमेनमधून लॅटरलपर्यंत येतं, लॅटरलपासून ठिबक स्वरूपात मुळांच्या भोवताली असं पडतं, हे दाखवलं सगळं. हे हे स्प्रिंकलरच्या नंतर बघू आपण.
आता ठिबक सिंचनाचे फायदे. पाण्याची बचत पन्नास टक्के होते, तीस ते पन्नास टक्के. मजूर खर्च साठ टक्के बचत होतो. उत्पादनामध्ये वाढ होते. तणाचा प्रादुर्भाव कमी होतो. पाण्यातून खतांचा पुरवठा करता येतो. सोल्युबल ग्रेडचे फर्टिलायझर असतात, झिरो बावन्न चौतीस यासारखी फवारून द्यायची खतं किंवा ऑटो सोल्युबल खतं, तर ही खतं आपण पाण्यातून देऊ शकतो. त्यामुळे खताचा पुरवठा चांगला होऊन उत्पादनात आणि दर्जामध्ये वाढ होते, खत वाया जात नाही, पाणी साचून राहण्याचा प्रश्न येत नाही. सरीवरंबा आखणी जी जमीन किंवा पाटामध्ये जमीन जी वाया जाते ती वाया जात नाही आणि पाण्याचा ऱ्हास होत नाही. तोटे, सुरुवातीचा खर्च अधिक आहे, दहा वर्षात विभागून टाकला तर तो परवडण्यासारखा असतो. त्यानंतर जे पाणी वापरायचं ते चांगल्या दर्जाचं पाणी पाहिजे, त्यामध्ये क्षार नकोत, काडी कचरा त्यामध्ये नको, ही मर्यादा पडते. जमीन समपातळीमध्ये पाहिजे, थोडासा उतार ठीक आहे, मात्र जास्त उतारावर चालत नाही, उताराकडे पाणी जास्त जातं मग. त्यानंतर हे सगळं करण्यासाठी कुशल स्किल्ड माणसं लागतात. देखभालीची गरज आहे. आधीमध्ये फिल्टर स्वच्छ करणं, लॅटरल स्वच्छ करणं हे बघावं लागतं. ॲसिडनी ॲसिड वॉश घ्यावा लागतो. आणि ह्या लॅटरलला ऊन, वारे, उंदीर ह्यापासून धोका असतो. काही वेळेस फळ पेटण्याचे पेटण्याचे प्रसंग होतात, त्यावेळेला पण हे वाया जाण्याची शक्यता असते. तरी अलीकडच्या काळामध्ये कमी पाण्यामध्ये उत्पादन अधिक घेण्याच्या तंत्रामध्ये याचा वापर खूप मोठ्या प्रमाणात होतोय. तर ज्या पद्धतीमध्ये पिकांच्या मुळाच्या क्षेत्रात थेंबा थेंबाने पाणी पुरवलं जातं त्याला ठिबक सिंचन असं म्हणतात. तर याच्यामध्ये आता दाखवल्याप्रमाणे एक मुख्य लाईन असते, त्याला मेन लाईन असं म्हणतात. त्यानंतर सबमेन लाईन असते दोन इंचापर्यंत, दीड इंचापर्यंत, त्याला लॅटरल असतात, त्यावरती ड्रिपर बसवलेले असतात. आणि मेन लाईनला पाणी येईपर्यंत विशिष्ट दाब नियंत्रक असतो, त्याच्या अगोदर फिल्टर असतो, दाबमापक यंत्र असतं आणि व्हेंचुरी खत मिसळण्याची त्या ठिकाणी बसवलेली असते. अशी सगळी यंत्रणा असते याला. आपण हे बऱ्याच पिकामध्ये सध्या वापरताना असते. भुईमुगामध्ये आहे, कांदा लसणामध्ये आहे, ग्रीन हाऊस पॉलिहाऊसमध्ये आहे, नर्सरीसाठी आहे, फुल पिकांसाठी आहे, आले पिकासाठी आहे, हळदीसाठी करू शकतो. भरपूर पिकांना करता येत आपल्याला. त्यानंतर आता पुढची पद्धत बघूया. पुढची पद्धत अर्थातच आहे ती स्प्रिंकलर पद्धत. तर बंद पाईपमधून दाबाखाली पावसाप्रमाणे पाणी पिकाच्या पानावरती देणं याला तुषार सिंचन असं म्हणतात किंवा ओव्हरहेड पद्धत असं म्हणतात. तर याच्यामध्ये सुद्धा सक्शन पंप असतो, जो विहिरीमध्ये किंवा नदीमध्ये बसवला असेल, त्यातून मुख्य पाईपलाईनमध्ये पाणी येतं. खताची टाकी, तिथून पुढं व्हॉल्वच्या माध्यमातून फिल्टरला पाणी जातं, दाबमापक गॉज असतो आणि पुन्हा सबमेनला पाणी येऊन तिथून पुन्हा त्यापेक्षा लहान पाईपमधून हे स्प्रिंकलरच्या स्वरूपात असं पाणी हे तुषार रूपात पाणी जातं. तर अशी ही पद्धत आहे. तर विशेषतः कमी उंचीच्या पिकांसाठी म्हणजे हरभरा, भुईमूग, ज्वारी, बाजरी, गव्हांसाठी सुरुवातीच्या काळामध्ये किंवा हे स्प्रिंकलर मोठे करून ऊसामध्ये सुद्धा करता येतात, पण ते प्रमाण कमी आहे. तर अशी ही तुषार सिंचन पद्धती. तर याचे पण फायदे तोटे आपण बघणार आहोत. तर तुषार सिंचनाचे फायदे, पाण्याची बचत तीस टक्के होती, तिथं साठ टक्के उत्पादन वाढून पन्नास टक्के बचत, तर तीस टक्के बचत आहे. जमीन समपातळीत पाहिजे अशी आवश्यकता नाही आहे. जलविद्राव्य खतं पाण्यातून आपण देऊ शकतो. पानावरील रोग किडी धुवून जातात. जमीन आखणीचा खर्च वाचतो, जमीन वाया जात नाही. आणि बांधणीमध्ये जमीन जी काय आपल्याला खर्च करायची ती पण जात नाही. काही तोटे, सुरुवातीला खर्च अधिक, विभागून तोही परवडतो. वाऱ्यामुळं असमान वाटप होतं. पाणी जेव्हा गोल फिरत जातं, वारा सुटला तर एका बाजूला पाणी जातं. त्यानंतर जो पंप वापरतो तो मोठ्या अशक्तीचा खर्च खर्चिक पंप वापरावा लागतो. पाणी सुद्धा दर्जेदार पाहिजे, काडी कचरा विरहित पाणी, क्षार लिमिटमध्ये असणारं पाणी पाहिजे. ह्यासाठी असं कुशल कामगारांची गरज असते. आणि जेव्हा पाणी आपण पावसाळ्यात देतो तेव्हा त्या ठिकाणी आर्द्रता वाढून रोग आणि किडीस पण वाढण्याची शक्यता असते. अशा आपण पद्धती सगळ्या बघितलेल्या आहेत. त्यातल्या आणखीन एक दोन पद्धती, सूक्ष्म तुषार सिंचन, मायक्रो स्प्रिंकलर इरिगेशन, म्हणजे आता जो नेहमीचा स्प्रिंकलर आहे त्यापेक्षा कमी उंचीचे आणि त्यापेक्षा लहान थेंब पडणारे, आता विशेषतः आले आणि भुईमुगात वापरतात आणि याचा पण फायदा निश्चितपणे चांगल्या पद्धतीने होतो. त्यानंतर त्यापेक्षा आपण आणखीन शेवटचे सूक्ष्म तुषार सिंचन जे आहे, सूक्ष्म दवबिंदू सिंचन मध्ये ज्याला मायक्रोजेट असं म्हणतात, तरी विशेषतः नर्सरी पिकांसाठी वापरतात. ह्याला पॉईंट तीन मिलीमीटर व्यासाचं छिद्र असतं आणि त्यातून एकशे ऐंशी अंश कोनामध्ये पाणी फिरत या ठिकाणी पडत राहतं. प्रत्येक तासाला तीस ते चाळीस लिटर पाणी बाहेर पडतं. दुसरा एक प्रकारातला आहे तो तीनशे साठ अंश कोनातून फिरणारा वरचा हेड असतो.
त्याचा प्रवाह साठ लिटर प्रति तास इतका असतो. प्रत्येक झाडाला म्हणजे फळझाडं वापरायचं असेल तर एक दोन तोट्या पुरेशा असतात. ही पण खूप चांगली पद्धत आहे. आणि शेवटची पद्धत रेनगन पद्धत, तुम्हाला आकृती दाखवली सुरुवातीला, पुन्हा एकदा दाखवत होता. तर ही रेनगन पद्धत शेवटची. हे मायक्रोजेट आहे, मायक्रो स्प्रिंकलर आहे. मायक्रो स्प्रिंकलर मायक्रोजेटमध्ये मायक्रोजेटमध्ये प्रमाण अतिशय लहान असतं, ड्रॉपचं थोडंसं मध्यम असतं, इथं मोठं असतं. आणि रेनगन पद्धत ही अर्धा एकरसाठी एकच असा गन बसवायचा आणि इथून पाण्याचं सोडायचं, ऊसासाठी वापरतात. चाळीस ते एकशे वीस मीटर एवढ्या व्यासामध्ये प्रत्येक मिनिटाला शंभर ते एक हजार लिटर पाणी बाहेर पडतं आणि आपण वापरू शकतो. हे सगळं खर्चिक आहे. क्षेत्र झाल्यानंतर पुढे बदलून आपल्याला ते ठेवावं लागतं. आता शेवटचा भाग यातला, पिकाला पाणी केव्हा द्यायचं, पीक निश्चिती, पिकाला पाणी देण्याच्या वेळा. तर आता पिकाला जे काय पाणी द्यायचं आहे तर त्याची लक्षणं काय आहे झाडाची, पिकाची लक्षणं. पाणी ज्याला कमी पडतं तेव्हा ते झाड कोमेजून जातं, पानं टाकतं, पानं पिवळी पडतात, पानं आकसली जातात, गुंडाळतात, पानाचे रंध्र बंद होतात. ही कमतरतेची लक्षणं आहेत, ती ओळखून पाणी द्यायचं. जमिनीतील ओलावा म्हणजे जेव्हा जमिनीला लहान लहान या ठिकाणी होल किंवा क्रॅक्स पडतात तेव्हा हे पाणी दिलं जातं. याला ओलाव्याची तूट असं पण म्हणतात. गहू मक्यामध्ये पंचवीस टक्के ओलाव्याची तूट आली की पाणी देतात. ज्वारी बाजरीमध्ये पन्नास टक्के ओलावा आला तर मग त्यावेळी पाणी देतात. यासाठी काही वेळेस काही उपकरणं वापरतात. मग आपल्या सरसम ग्रामीण भागामध्ये किंवा एक व्यावहारिक म्हणून जेव्हा जमिनीला लहानशा भेगा पडतात तेव्हा त्याला पिकाला पाण्याची गरज असं ओळखलं जातं. किंवा फिरताना आपल्याला पायाला चिखल लागण्याचं बंद झालं तर ओळखायचं पाणी द्यायला पाणी देणं गरजेचं आहे. त्याला हवामानशास्त्रीय कसोटीच्या आधारे तर एक पॅन इव्हापोमीटर म्हणून एक उपकरण असतं, त्यामध्ये पाणी पाणी भरून ठेवतात बशीमध्ये ठेवल्यासारखं. त्यातलं पाणी जेवढं कमी होईल ते मोजतात आणि त्याच्या आधारे मग पिकाला पाणी देण्याचं निश्चित केलं जातं. मग त्या भागामध्ये ऊस जल उत्सर्जनाचा दर किती आहे बघून पाणी दिलं जातं. आणि शेवटचं पीक वाढीच्या महत्त्वाच्या अवस्था, तर विशेषतः पीक पोटरीमध्ये येणं, दाणे भरण्याची अवस्था, फुलोऱ्याची अवस्था, ह्या महत्त्वाच्या अवस्था ओळखून त्यावेळा पाणी कमी पडणार नाही, तेव्हा पाणी देणं क्रमप्राप्त आहे, गरजेचं आहे असं ओळखून पाणी दिलं जातं. तशा पद्धतीने सिंचनाविषयी आपण सगळी माहिती घेतलेली आहे. आपण या ठिकाणी विराम घेऊयात.